जयदर सभेत आमदार नितीन पवार यांचे विरोधकांना खुले आवाहन. सुरगाणा तालुक्यात 109 बंधारे व श्रीभुवन येथे धरणाच्या कामास प्रत्यक्ष सुरुवात. कळवण सुरगाणा मतदारसंघाचे विद्यमान आमदार नितीन पवार यांनी आपल्या जयदर येथील सभेत महाविकास आघाडीचे उमेदवार JP Gavit यांना विकासाच्या मुद्द्यांवर बोलत मतदारसंघात 2200 कोटी रुपये कुठे खर्च केलेत याचा हिशोब घ्यायचा असेल तर समोरासमोर चर्चेला बसा असे खुले आवाहन केले आहे. JP Gavit समर्थक JD Pawar व शैलेश पवार यांच्या गैरकारभाराबाबत देखील नितीन पवार यांनी खरपूस समाचार घेत वसाका साखर कारखाना डबघाईस नेणाऱ्या JD Pawar यांच्यामुळे 4 तालुक्याचे नुकसान झाले असल्याचे देखील त्यांनी उपस्थितांना सांगितले आहे. तसेच आपल्या नावाचे साधर्म्य असणाऱ्या डुप्लिकेट नितीन पवारला उभे करून खालच्या पातळीचे राजकारण केले असल्याचा आरोप यावेळी केला आहे. आमदार नितीन पवार यांच्या जयदर येथील जाहीर सभेसाठी कळवण पश्चिम पट्ट्यातील समर्थक व कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थित होते.
आईच्या पुढे तिचा नवरा मागे उभा आहे, फक्त ती दमच देणार आहे तिला. असं म्हणजे असं आहे, हे नितीनला नाही द्यायचं की वेळ आठवड्याला मत. आणि खरं ना, ते सर्व मिटिंगाचे रिपोर्ट बाहेर येतात. काय मिटिंगा होतात, काय होतं, कुठे काय होतं. आता त्यांनी काल भाषण केलं की कॅम्प होतात. अहो, माझ्याकडे विरशेतला पण कॅम्प झाला 3 दिवसापूर्वी विरशेतला. तिथं मी सभा मंडप दिलं तरी तिथेही कॅम्प झाला. JP Gavit काही कॅम्प देत नाही का? बरोबर आहे का नाही? तिकडं कम्युनिस्ट लोकांमध्ये एक प्रथा आहे की देवाला मानत नाही. तिकडं JP Gavit कधीच गणपतीची आणि नवरात्राची आरती करत नाही, पण कळवणला आला की देवाच्या पाया पडतो. नाही खरं ना, कम्युनिस्टांचं धोरण आहे, देवाला मानत नाही. हे मी सांगत नाही, हे त्यांच्या ह्याच्यात लिहिलंय. तर ते लोक JP Gavit इथं आल्यावर आरत्या करायच्या, गणपतीचे पाया पडायचे, देवीचे पाया पडायचे, हे कुठे? तर असे ढोंगी लोकांच्या मागे तुम्हाला राहायचं का जो काम करतो त्याच्या मागे राहायचं, हे तुम्ही ठरवा. सुरगाण्यात तर इतकं काम जरा अजून बाजार बंद. आता सुरगाण्यात मला लोक इतके भारी भारी उदाहरण देतात. मी परवा हट्टीला गेलो, तो माणूस म्हणजे बोलताना भारी बोलला. ह्या काय केलं, JP गावितने आमच्या समोर पुंगी वाजवली आणि आम्ही डोलत बसलो 40 वर्ष बस. तर मला तो शब्द इतका आवडला की आमच्या माणसांनी रेकॉर्ड केलं, मग त्याचं कार्टून बनवून टाकलं एका कार्यक्रमात. म्हणजे पुंगीच वाजवली 40 वर्ष. तसेच आपली परिस्थिती नका करून घेऊ. मागचे 5 वर्ष त्या माणसाने पुंगीच वाजवली. तुम्ही एक लक्षात घ्या, गोळा खालचे आमचे रामसिंग गायकवाड कुठे, थोडक्यात घेतो आणि संपवतो. यांच्या गावाचं शिष्टमंडळ तेव्हा गेलो होतं गावित साहेबांकडे. मग गावित साहेबांनी काय केलं, यादी बघितली, गोळा खाल्ला किती मतं. मग त्यांनी सांगितलं या गावाला मतं नाही, तुम्हाला काम देणार नाही, असं बोलला होता.
वस्तुस्थिती. असंच जयपूरलाही बोलला, बऱ्याच ठिकाणी JP Gavit असे बोलले. तुम्ही मला मत, पण मी कधीच भेदभाव केला नाही. सुरगाणा तालुक्यात जिथं मला मतं नाही, मी त्या गावांनाही निधी दिलाय मोठ्या प्रमाणात. त्यांच्या अलगूनमध्ये तोरण डोंगरी म्हणून गाव आहे, अलगून ग्रामपंचायत, तिथं मी सभा मंडप दिला, पण ते JP गावितनी काही बांधूच दिला नाही, पैसे परत घेतले. म्हणजे अशी पद्धत आहे त्यांची कामाची अशी. तर आतापासून तुम्ही सर्व जागरूक व्हा. आपला तालुका हा विकास बघणारा तालुका आहे. 85ला जो आपल्याला फटका बसला तेव्हाही नंतर तुम्ही साहेबांना निवडून दिलं, कारण की विकास खुंटला होता. आताही मागच्या 5 वर्षात आपण फार मागे गेलो. जेव्हा एका 5 वर्षात आपण मागे जातो तेव्हा आपला कळवण तालुका 10 वर्ष मागे जातो, असं एक एकंदरीत जाणकारांचं मत आहे. तर आपल्याला असं काही 10 वर्ष परत मागे जायचंय का, का पुढे जायचंय? पुढे जायचंय ना आपल्याला. म्हणून गाफील राहू नका. येत्या 20 तारखेला तुम्ही सर्वांना मी हात जोडून विनंती करतो, आपल्याला जर आपला विकास करायचा असेल तर 2 नंबरला वरतून 2 नंबरला माझं नाव आहे. मागच्या वेळेस 2 नंबरलाच होतं बरं का, मागच्या वेळेस 2 नंबरला होतं. काल कोसुड्याला म्हणे नितीन पवारचा 2 नंबरचा धंदा. आता कुठला माझा 2 नंबरचा धंदा आहे तर माझा 2 नंबरला. आता मागच्या वेळेस 2 नंबरचा.
नितिन भाऊ तुम आगे चलो, हम तुम्हारे साथ हैं.
बस बस बस, आभारी आभारी.
वही बात है.
पहा तो कसं किती भारी बोलला. तर 2 नंबरचं नाव म्हणजे 2 नंबरचा धंदा. आता काय माझा धंदा मला एक सांगा, मी ज्या माणसा पवार घराण्यात जन्म घेतला, माझ्या वडिलांचं राज्यभर आजही नाव आहे. आपला कुठे गेला वंजारीचा, कुठे आपला तो, कुठे आपला बरं जाऊ दे. तो दिल्लीला गेला होता, त्यांनी सांगितले का काहीतरी कृषीच्या ह्याच्यात तिथल्या शास्त्रज्ञांनी त्यांचं नाव घेतलं होतं आपल्या दादांचं. तुमचे बरोबर हा, शांताराम बागुल म्हणून दिल्लीला गेला. काय गरज आहे त्या शास्त्रज्ञांना त्यांच्या भाऊंचं नाव घ्यायचं, आपल्या दादांचं नाव घ्यायचं? म्हणजे दादांचं त्या माणसाने नाव घेतलं तेव्हा म्हणजे किती आश्चर्य. हे मी नाही म्हणतो, तो बोललाय, तो आहे बाहेर, त्याच्याबरोबर आला, वंजारीचाच आहे. त्याच्यामुळे आपल्याला आता भविष्यात आपली प्रगती अजून करायची, एक लक्षात घ्या. मी तुम्हाला इथं म्हणजे काही निवडणूक आली म्हणून बोलत नाही, मी आधी एवढं काही बोललो नाही, आज एवढं सांगतो. आज जेव्हा मी 2200 कोटी आणतो तर निश्चितच पुढच्या 5 वर्षामध्ये मी 5000 कोटीचा पल्ला गाठला नाही तर मी JP पवारची अवलाद नाही. निश्चितच मी 5000 कोटीचा निधी आणणार आहे. त्याच्यात विशेष करून मला 3000 कोटीची कामं सुरगाण्यात करायची आहेत, कारण की आपला सुरगाणा तालुका एक कळवणच्या बरोबरीने आणायचा आहे आणि 2200-2500 कोटीची कामं आपल्याला आपल्या तालुक्यात करायची आहेत. त्याच्यामध्ये आता जसं काही ओझरचा जांभाळचा ओझरचं धरण आहे, कोटंबाचा धरण आहे वरती जांभाळला, परत धुमंदरला आहे, बंधारपाड्याला आहे, अशा अजून बऱ्याच साईट आहेत ना आपल्या वरती. असे तिथे आपल्याला मोठे मोठे धरणं करायचे, अपर पुनच करायचंय. म्हणून ते मी जे काही आकडे सांगतो, आपल्याकडे काही एवढे कामं नाही राहिले, ठराविकच कामं बाकी आहेत, पण सुरगाण्यात मोठा अनुशेष आहे कामाचा, तो आपल्याला पूर्ण करायचा आहे. म्हणून पुढील काळासाठी तुम्ही मला येत्या 20 तारखेला घड्याळ ही निशाणी आहे माझी, वरतून 2 नंबर नाव आहे, घड्याळ निशाणी समोर निवांत बघायचं, घाई नाही करायची, 1 मिनिट वेळ घ्यायचा. माता भगिनी सर्वांना बरं का, लाडक्या बहिणी किती इथं, किती हात वर करा. हा, तर भावाला आशीर्वाद द्यायचा. हा हा, झोप येत नाही. आणि लाडक्या भावांनाही सरकारने योजना दिली, 7 HP पर्यंत लाईट फुकट आहे, लक्षात घ्या कृषीची. आणि मागचं बिल तर भरायचंच नाही, बरोबर आहे का नाही? म्हणजे तुम्हालाही नाही दिला आणि बिचारा त्यांनाही पैसे मिळतात, ते तुम्हाला घरात हातभारही लावतात. एक लक्षात घ्या, मी प्रत्येक ठिकाणी विचारतो तर काही जणी म्हणतात आम्ही 20 मोटर घेतली, कुठे काय घेतलं, मुलाच्या दवाखान्यात, नवऱ्याच्या दवाखान्याला खर्च केला, बिचाऱ्या एवढ्या करतायत त्या खर्च. त्याच्यामुळे त्या भगिनींचं मी मनापासून आभार मानतो. अधिक काही वेळ घेत नाही, आम्हाला सुरगाण्याला जायचंय, त्याच्यामुळे आज इथं ही आपली शेवटची मीटिंग आहे, म्हणजे या आठवड्यातली बरं का, नाही तर म्हणाल. आणि असंच तुम्ही पवार कुटुंबावरती प्रेम कायम असू द्या. बोलण्यासारखं बरंच काही होतं, पण ती चिठ्ठी आल्यामुळे मी माझं भाषण थांबवतो. आपण इथं उपस्थित सर्व झाला, 2 तास बसले, ऐकून घेतलं, मी आपले मनापासून आभार मानतो. येणाऱ्या ते शोधायला गेले तलाठी, मग 25 लोकांनी सांगितलं अरे याचं नाव तर एटीएला कोणी म्हणत नाही, याला तर नित्या म्हणतात, नित्या असं म्हणजे नितीनचं नित्या म्हणतात. बरं, मग त्यांनी लेखी घेतलं, त्या 20-15 लोकांच्या सह्या घेऊन मग तो आणलं. आणि मी तर काही लक्ष देतच नव्हतं तुम्हाला, म्हणजे खूप मोठी गोष्ट मी तुम्हाला सांगतो, ताईची तेव्हा माघार पण घ्यायची होती, कारण की ताईला मी फार विनंती केली, बाई माघार घे बाई, तुझा फॉर्म आहे अपक्ष. पण ताई स्वतः गेली. पण ताई तुम्हाला माहिती स्वभाव एकदा एखादा विषय धरला तर साहेब ताईंनी अर्ज तर दिला, हरकत घेतली, फार कलेक्टर फार वरतीपर्यंत इतके फोन लावले पीएच्या याच्याहून, बाबा बाबा मला माहित नाही. मग तेव्हा तो निर्णय झाला, म्हणून मी तिच्या मनापासून आभार मानतो. म्हणजे तेव्हा ते कसं माझ्या बापाचं नाव निघालं बरं का. आणि आताही नाव कसं आहे माहिती का, आता ते सर्व निळ्या, आता ते माझ्या तुम्हाला गुलाबी गाड्या माहिती आहे ना, आमच्या पक्षाच्या गुलाबी गाड्या फिरताय माहिती आहे ना, माहिती आहे का नाही? आपल्या पक्षाच्या गुलाबी, तर त्यांनी आता गुलाबी गाडी बनवली, गुलाबी हे त्यांनी नाही केली, हे सर्व जेपी गावित करतोय मला माहिती आहे. गुलाबी गाडीला पिवळा मी शर्ट घातला आणि तसाच त्याला पिवळा शर्ट घालून दिला. नितीन पवार याचं नाव 5 नंबरला, याची निशाणी ती कोबी, कोबी. आता मला सांगा, एवढं अजून लहानपणासारखं करावं का? अरे जर खरा योद्धा असेल ना आदिवासीचा तर लढलं पाहिजे त्यांनी, लढलं पाहिजे. स्वतःला योद्धा म्हणतो ना, असं पळपुट काढतो, अरे काय हे वाईट आहे म्हणा, हा वाईट आहे नाही, बरोबर आहे का नाही? माझ्या समोर तर कधी येतच नाही, ते येत नाही, शैलेश येत नाही, रवी बाबा येत नाही, जेडी पवार येत नाही, माझ्यासमोर येतच नाही. मी त्यांना 4 वेळा आवाहन केलं जेपी गावित त्यांना की तुम्ही म्हणता ना मी 2200 कोटी आणले नाही, केव्हाही माझ्या समोर बसा, मी तुम्हाला सर्व माहिती दिली आणि राजकारण सोडून दिलं. त्यांना मी बोललो राजकारण सोडून दिलं जर 2200 कोटी आणले नाही.
पण येतच नाही. आता आता वेळ कमी राहिला आता प्रचाराचा. आता मी तीनदा आव्हान केलं. दसऱ्याला मी ओतूरला आव्हान दिलंय, ही मंडळी साक्षीला आहे, ओतूरला, ओतूर धरणाच्या तेव्हा आव्हान केलं. त्याच्यानंतर आता ती 4 दिवसापूर्वी मी उमरेमाळला आव्हान केलं, उमरेमाळ लाडगावच्या खाली, तिथं मोठी सभा होती, तिथेही आव्हान केलं. आता त्या गोष्टीला 4 दिवस झाले, आता मी किती वाट बघायची? काय येत नाही त्यांनी. यावं कधीतरी समोर, शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ या, सर्व बसू आपण. ह्या जेडी पवारांनी मला सांगा, इथं या भागात ऊस करत होतो की नाही आपण? कारखाना आपला 4 तालुक्याचं वाटोळं केलं या जेडी पवारांनी, 4 तालुक्याचं. 5 वर्षात अख्खा कारखाना, म्हणजे मी डायरेक्टरांनी नाही, म्हणजे जेडी पवार काय करतो, मग डायरेक्टरांना फोन करतो, अरे नितीन पवारनी कारखाना वाढला, तर डायरेक्टरनी चेअरमन कोण होतं? जेडी पवार होते. अख्खा कारखाना खाऊन टाकला आणि 5 वर्षात हा कारखाना विकून टाकला. नाही तर आपण कांद्याला जेव्हा भाव नसतो तर आपण काही प्रमाणात ऊस लावला असता ना, 2 एकर ऊस तर 3 एकर कांदा, वाटोळा करून टाकलं. त्या कारखान्यासाठी ज्ञानदेव दादा देवरे, आपले दादा, ही सर्व ज्येष्ठ मंडळी यांचा पुढाकार होता. तेव्हा हा कारखाना निर्माण झाला. तर आपण पैसे दिले होते, आदिवासी लोकांनी पैसे दिले होते, याचं उत्तर देणार नाही. शैलेश पवारनी येऊन सांगावं की किती लोकांची गिरणा बँकेची जी काही कर्जमाफी झाली होती तेव्हा त्याचे पैसे सर्व यांनी काढून घेतले आणि लोकांवरती बोजा तसाच ठेवला, तसाच ठेवला. ही सत्य आहे. जर तो तसं म्हणत असेल तर मी उद्या राजकारण सोडून देईल, माघार गेली. फार आपल्या आदिवासी लोकांची त्या शैलेशने हाय घेतली, फार हाय घेतली. आणि इथं येऊन फिरतात, लोकांना विकत घ्यायचं बघतात. एवढे आपण हलके आहोत का? सांगा बरं, आपण एवढे हलके आहोत? कुठेतरी तुम्ही सर्व लोकांनी त्यांना जाब विचारला पाहिजे, त्यासाठी मी बोलतोय. आज जे काही आपले कामं होऊन राहिले त्यात मी माझ्यापेक्षा मी तुमच्या ताईला श्रेय, ताईंना तुम्ही संपर्क करता कळवण नाही ताई मला, कारण की कळवण तालुक्यातले लोक जास्ती ताईंना संपर्क करतात आणि सुरगाणा तालुक्यातले लोक माझ्या संपर्कात असतात, कारण की एक ते समीकरण झालंय 2 तालुके असल्यामुळे. आता जी काही भवाड्याची मंडळी आली आहे, बसली आहे, त्यांना माहिती आहे, त्यांच्या गावालाही कामं दिली, बंधारे दिलेत. कुठे आहेत का बंधारे दिले का नाही? नाही उभे राहून सांगा, नाही तर ते म्हणतील मी दम दिला. हा, 5 बंधारे कुठल्या नदीवर? करंजूळ, करंजूळ पे म्हणून आहे, दिंडोरीला लागून म्हणून ते करंजूळ पे म्हणतात. म्हणजे तिथं 5 बंधारे दिले, यांच्या बाऱ्यामध्ये 3-4 बंधारे दिले. साधारण 109 बंधारे मी त्या तालुक्यात दिले, सुरगाणा तालुक्यात. आणि श्रीभवनचं धरणाचं काम चालू आहे. श्रीभवन म्हणजे आपलं लाडगाव पासून उजवीकडे जा मोठा माळ म्हणून गाव आहे, तिथे एक आमचा नेता आहे राऊत बाबा, ते म्हणतात हे गावित साहेब 20-30 वर्षापासून पाठपुरावा करत होते म्हणून तो धरण मंजूर झाला. आता जर 30 वर्ष पाठपुरावा करत होते, तू झक मारली का? का नाही केलं लगेच? तसंच मी बाऱ्याला पोलीस स्टेशन एवढं मोठं बांधलं, तिथं MSCBचं सब स्टेशन बांधलं, तिकडचा सरपंच म्हणतो गावित साहेब 40 वर्षापासून पाठपुरावा करत होते म्हणून हे झालं. अरे झालं तर पण निधी कोण आणणार? तुझा बाप, तुझा बाप आणेल का निधी? तिथं पाठपुरावा किती करावा लागतो, किती हे फिरावं लागतं. फक्त 40 वर्ष मोर्चे काढले या माणसाने, 40 वर्ष, आणि लोकांना काही दिलं नाही. तुम्हाला माहिती आहे की यांनी एक मोहन आहे का नाही? ते मोर्चा एक काढला, हिरमनने अतिक्रमण केलं, ते कुठलं वर्ष होतं? 2013 मध्ये एक मोठा मोर्चा निघाला. तिथं मोर्चा निघाला आणि आलगुनला 10 ते 15-20 एकर जमीनचं लगेच फॉरेस्टची जागा लेव्हल करून टाकली पट्ट्याने. पोराने, हिरामन म्हणून मोठा मुलगा आहे, त्याच्यावर गुन्हा पण दाखल आहे. गुन्हा म्हणजे इकडे मोर्चा काढायचा आणि इकडे जमीन सपाट करायची. आलगुनला आश्रमशाळा आहे, मुलींची आश्रमशाळा, मुलींची. मला सांगा, मुलींच्या आश्रमशाळेवरती गेस्ट हाऊस असतं संयुक्तिक आहे का सांगा बरं? गेस्ट हाऊस, गेस्ट हाऊसचा अर्थ कळतो का? केव्हाही जा तुम्ही, हे लोक सांगतील. तुम्ही यांना कधी असे भेटा, मी काही चार चौघात बोलणार नाही भाषणात. फार वाईट परिस्थिती, वाईट परिस्थिती. हॉस्टेलच्या मुलवरती गेस्ट हाऊस बांधणं संयुक्तिक असतं का मला सांगा? मुलींच्या हॉस्टेल, मुलांचं असतं तर मी समजू शकलो असतो. तिथं गेस्ट हाऊस आहे, खाली नावाला फक्त असे ते घर आहे, तिथं असं थोडं दाखवतात एकदम झापण. काय गरज आहे तिथं हॉस्टेलची? त्याचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. आणि ते सर्व ती बिल्डिंग फॉरेस्टच्या जागेत अतिक्रमण आहे. लोकांच्या ज्या ज्या ठिकाणी त्यांनी चुली असेल, चिंचला असेल किंवा बर्डा असेल, इथं हट्टीजवळ लोकांकडनं 1 एकर 2 एकर मागितले आणि पूर्ण 5-5 एकर जमिनी घेऊन टाकलाय. त्या लोकांचे अर्ज माझ्याकडे घरी पडले नाशिकला.
उलगुलान न्यूज, कळवण.